नमस्कार मंडळी, माय मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मंडळी मित्रांनो, बघा, बऱ्याच वेळेस बऱ्याच व्यक्तींना पोट डकारणे, पोट साफ न होणे, पोट गच्च होणे किंवा खाल्ले अन्न न पचल्यामुळे पोटाचे अनेक त्रास होतात. यावरती dr swagat todkar यांचा साधा आणि सिंपल एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचे कसा वापर करायचा आणि तो त्याचा फायदा काय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, हे बघा, तुम्हाला चित्रात दिसते किंवा कॅमेऱ्यात दिसते ती ही वेलची. वेलची म्हणजेच वेलदोडा, त्यालाच काही भागामध्ये विलायची असं म्हटलं जातं. ही विलायची अत्यंत गुणकारी असून पोट साफ होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. यात आपल्याला करायचं काय हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर की ही वेलची आपण जेव्हा फोडतो तर ही फोडल्याच्या नंतर यामध्ये पहा असे छोटे छोटे हे निघतात. आता ही पूर्णपणे पिकलेली नाहीये, जी पिकलेली वेलची असते त्या वेलचीमध्ये काळ्या रंगाचे असे छोटे छोटे दाणे निघतात. आणि हे जे दाणे आहे ना, तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक वेलची आपल्या खिशात आपण ठेवायची आणि हे जे दाणे आहे ते एक एक दाणा थोड्या थोड्या वेळाने चावून खायचा, ज्याप्रमाणे मी माझ्या तोंडात टाकला. मग हा चावत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की ही वेलची आपण जर चावून खातात तोंडाला एक विशिष्ट चव येते. त्याचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे तोंडाचा वास, जो घाणेरडा वास किंवा आपल्या तोंडाची दुर्गंधी आहे ती नष्ट होते. दुसरा मुद्दा असा येतो की या वेलचीचा फायदा खूप अत्यंत महत्त्वाचा असा की हे पोट साफ होण्यास अत्यंत गुणकारी आहे. तुम्ही जर असा एक एक दाणा सकाळपासून संध्याकाळपर्यंत छोटा छोटा जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा खाल्ला तर तुमच्या पोटातील गॅसेस, पोट डकारणे, पोट साफ न होणे ह्या छोट्या छोट्या समस्या सहज संपून जातात. तुम्ही कोणतेही अन्न खा, ते पचण्यास ही वेलची मदत करते. आणि ही विलायची इतकं अत्यंत गुणकारी आहे, इतकी गुणकारी आहे की समजा जर तुम्ही संध्याकाळी कोमट पाण्यासोबत एक विलायचीचे दाणे काढून गरम केले व ते पाणी कोमट केले व पिले तर तुमचे पोट पूर्णपणे साफ होते. सकाळी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा म्हणजे प्रॉब्लेम न होता प्रेशर येतं व तुम्ही तुमचं स्वच्छ साफ होण्यास मदत होते. मित्रांनो, ही वेलची अत्यंत गुणकारी आहे, तर याचा उपयोग तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे करा, तुमचं पोट साफ होण्यास नक्की मदत होईल. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.